आज आपण घरगुती मसाला वापरून मस्त खुसखुशीत मूग आणि उडीद डाळीचे पापड कसे बनवायचे हे बघणार आहेत. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पापड बनवण्यासाठी इथं मी पाव किलो उडदाची डाळ घेतली आणि पाव किलो मुगाची, दोन्ही मिळून मी अर्धा किलो डाळ घेतलेली आहे. आणि ह्या डाळी आता अगोदर आपल्याला एखाद्या कॉटनच्या कपड्याने चांगल्या पुसून घ्यायच्यात. कॉटनच्या कपड्यावर टाकायच्या आणि डाळी चांगल्या पुसून काढायच्या आणि त्यानंतर दोन्ही डाळी एकत्र करून गिरणीतून बारीक असं दळून आणायचं. डाळ दळायला दिली की शक्यतो डाळीवर डाळच दळायला सांगा, त्यामुळे पापड छान होतात. डाळ जर गव्हावर किंवा ज्वारीवर दळली तर पापड लाल होण्याची शक्यता असते. शक्य असेल तर डाळीवर डाळच दळायला सांगा. हे पहा, मी दोन्ही डाळी एकत्र करून गिरणीतून बारीक असं दळून आणले. दळून आणलं की पीठ अगोदर चाळून घ्यायचं. पीठ मी चाळून घेतलेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवूया. आणि आज आपण घरगुती मसाला वापरून पापड बनवणार आहेत, तर त्याच्यासाठी काय काय मसाला घ्यायचा ते पाहूया. अर्धा किलो डाळीसाठी मी अर्धा टेबलस्पून मिरे घेतलेले आहेत, 1 टीस्पून हिंग, अर्धा टेबलस्पून मीठ घ्यायचं आणि 1 टेबलस्पून पापडखार. अर्धा किलो डाळीसाठी हे प्रमाण एकदम बरोबर होतं. तुम्हाला जर 1 किलोचे पापड बनवायचे असले त्याच्या डब्बल साहित्य घ्यायचं, खूप मस्त पापड होते. तर सगळ्यात अगोदर आपल्याला आता मिरे थोडेसे बारीक करून घ्यायचे आहेत. खलबत्त्यामध्ये घालायचे आणि जाडसर असे मिरे बारीक करून घ्यायचे, जास्त बारीकसुद्धा करायचे नाही. हे पहा, मी जाडसर असे मिरे कुटून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला मिरे कुटून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यामध्ये जर जास्त पावडर झाली तर एखाद्या चाळणीने तुम्ही चाळून घ्या आणि वरती राहिलेलं आपल्याला जाडसरच त्याच्यामध्ये वापरायचं आहे. खाली जास्त पावडर पडलेली ती ह्याच्यामध्ये वापरायची नाही. जास्त पावडर जर मिऱ्याची केली तर पापड काळे होते, त्यामुळे जास्त पावडर करायची नाही मिऱ्याची. तर लगेच आता आपण पीठ मळायला घेऊया. तर थोडंसं पीठ आपण काढून ठेवूया पापड लाटताना लावण्यासाठी. थोडंसं पीठ मी काढून ठेवलेलं आहे. तर लगेच ह्याच्यामध्ये आपण घेतलेलं साहित्य घालूया. पापडखार, हिंग, कुटून घेतलेले मिरे आणि मीठ घालायचं आणि सगळं अगोदर कोरड्या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर हे पहा, मी सगळं चांगलं मिक्स केलेलं आहे. लगेच आता पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं. हे पीठ मळण्यासाठी जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे एकदम जास्त पाणी घालायचं नाही. थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं. तर हे पहा, मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला जास्त पातळसुद्धा मळायचं नाही, थोडंसं घट्टसरच पीठ मळून घ्यायचं. पीठ आपण 3 ते 4 तास भिजत ठेवणार आहेत. पीठ भिजल्याच्या नंतर थोडंसं सैल होतं.
तर लगेच आपण हे पीठ आता एखाद्या पिशवीत घालून 4 तासासाठी भिजत ठेवूया. तुम्हाला जर पिशवीत नसलं ठेवायचं तर एखाद्या डब्यात घालून ठेवा किंवा पातेल्यात घालून त्याच्यावर झाकण ठेवून पीठ भिजत ठेवा. तर 4 तास आपण पीठ भिजत ठेवूया. पीठ 3 ते 4 तास भिजत ठेवायचं, त्यामुळे आपल्याला पीठ जास्त कुटायची गरज पडत नाही आणि पापड लाटायला सुद्धा आपल्याला सोपं जातं. हे पहा, आम्ही बरोबर 4 तास पीठ भिजत ठेवलेलं आणि मस्त भिजलेलं आहे पीठ. तर आपण लगेच लाट्या बनवून घेणार आहेत. तर पिठातलं थोडंसं पीठ काढून घेऊया आणि आपण थोडंसं पीठ कुटून घेणार आहेत. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि त्याच्यातलं थोडंसं पीठ काढून घ्यायचं. खूप मस्त पीठ भिजलेलं आहे, मस्त मऊ झालं आहे. तर जास्त कुटायची सुद्धा गरज नाही त्याला, अगदी थोडंसं पीठ आपण कुटून घेणार आहेत. आणि तुम्ही जर 4 तास पीठ भिजवून घेतलं आणि तुम्हाला जर कुटायचं नसलं तरीसुद्धा चालेल. पिठाला अगोदर थोडंसं तेल लावायचं आणि पीठ कुटून घ्यायचं. पीठ खूप छान भिजलेलं आहे, मऊ झालेलं आहे, त्यामुळे जास्त कुटायची गरज नाही. अगदी थोडंसं पीठ मी कुटून घेते. तर हे पहा, तेल लावून असं थोडंसं पीठ कुटून घ्यायचं. थोडंसं पीठ मी कुटून घेतलेलं आहे. तर आता हातानेच पीठ थोडंसं चोळून लांब त्याचा रोल बनवून घ्यायचा. मस्त लांब त्याचा रोल बनवून घ्यायचा आणि नंतर सुरीने कट करून लाट्या बनवून घ्यायच्या. तुम्हाला किती लहान मोठ्या लाट्या बनवायच्या त्याप्रमाणे तुम्ही लाट्या बनवून घ्या. तर हे पहा, मी मस्त लांब त्याचा रोल बनवून घेतलेला आहे. तर आपण अगोदर सुरीने लाट्या कट करून घेऊया. एकसारख्या लाट्या कट करून घ्यायच्या आणि नंतर आपण हातावर चोळण्याच्या गोल मस्त लाट्या बनवून घेणार आहेत. तर हे पहा, मी सुरीने 2-4 लाट्या कट करून घेतलेल्या आहेत. तर एक एक लाटी घेऊन आता हातावर थोडीशी चोळून गोल लाट्या बनवून घ्यायच्या. अगोदर हाताला थोडंसं तेल लावायचं आणि हे पहा, अशा लाट्या बनवून घ्यायच्या. लाट्या बनवून घेत असताना हाताला थोडंसं तेल लावायचं आणि नंतर लाट्या बनायच्या. म्हणजे एकदम जास्त लाट्या तुम्ही बनवून ठेवल्या तरी एक दुसऱ्याला लाट्या चिटकणार नाहीत. हे पहा, मी थोड्याशा लाट्या बनवून घेतलेल्या आहेत. तर आपण त्याच्यामधली एक लाटी काढून घेऊया आणि राहिलेल्या लाट्या झाकून ठेवायच्या, म्हणजे लाट्या खरपजत नाहीत. आणि लाटीला अगदी थोडंसं तेल लावायचं आणि थोडासा पापड लाटून घ्यायचा. तर हे पहा, मी थोडासा पापड लाटून घेतला आहे. पापड थोडासा लाटून घेतला की त्याला सुकं पीठ लावून घ्यायचं आणि पातळ पापड लाटून घ्यायचा. सुकं पीठ जास्त वेळा लावायचं नाही, एकदाच लावायचं आणि गरज पडलीच तर नंतर अगदी थोडंसं लावायचं. आणि हे पहा, असा पापड लाटून घ्यायचा आहे. पीठ खूप छान भिजलेलं आहे, त्यामुळे आपल्याला पाहिजे एवढा पातळ पापड लाटता येतो. ते एक पापड मी लाटून घेतलेला आहे आणि किती मस्त पातळ पापड झालेला आहे पहा. राहिलेले सगळे पापड आपल्याला असेच लाटून घ्यायचे. तर पापड लाटून घ्यायचे आणि बाजूलाच एखादा कपडा टाकायचा आणि त्याच्यावर पापड वाळत घालायचे. ज्या दिवशी आपण पापड बनवून घेतो त्या दिवशी दिवसभर पापड फॅनच्या हवेला वाळत घालायचे आणि दुसऱ्या दिवशी अर्धा पाऊण तास उन्हामध्ये पापड ठेवायचे.
जरी तुम्ही फॅनच्या हवेला पापड सुकवून घेतले तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी अर्धा पाऊण तास का होईना पापड उन्हामध्ये ठेवायचे, त्यामुळे पापड जास्त दिवस टिकतात, बिलकुल खराब होत नाहीत. आणि तुम्ही जर फक्त फॅनच्या हवेलाच पापड सुकवून घेतले आणि डब्यात भरून ठेवले तर थोड्या दिवसातच पापड लाल होते, तर त्यामुळे अर्धा तास का होईना पापड उन्हामध्ये वाळत घाला. आणि हे पहा, मी एक दिवस फॅनच्या हवेलाच पापड वाळत घातलेले आणि दुसऱ्या दिवशी फक्त अर्धा तास मी पापड उन्हात वाळत घातलेले. तर मी एक दिवस फॅनच्या हवेला आणि दुसऱ्या दिवशी अर्धा तास उन्हामध्ये पापड वाळून घेतलेले तर आणि खूप मस्त पापड झालेत. तर थोडेसे पापड तुम्हाला मी तळून दाखवते किती छान फुगतेत. पापड तळून घेण्यासाठी मी तेल गरम करून घेतलं आहे आणि तेल गरम झालं की त्याच्यात पापड सोडायचा आणि किती छान पापड फुगलेला आहे पहा. कलरसुद्धा एकदम छान आलेला आहे, पिवळा धमक. काही ताईंनी कमेंट केल्या होत्या पापड तळल्याच्या नंतर लाल होतेत. तर आपण गिरणीत डाळ दळायला देतो तेव्हा डाळीवर डाळ दळायला सांगायची, ज्वारीवर किंवा गव्हावर डाळ दळू द्यायची नाही. ज्वारीवर किंवा गव्हावर जर डाळ दळली तर पापड लाल होऊ शकतात. आणि आपण डाळ दळून आणलं की पीठ घरामध्ये जास्त दिवस ठेवायचं नाही. डाळ दळून आणलं की 3-4 दिवसाच्या आतमध्येच पापड त्याचे बनवून घ्यायचे. आणि पापड बनवून झाल्याच्या नंतर तुम्ही फॅनच्या हवेला पापड सुकवून घेतले आणि तुम्हाला वाटलं पापड चांगले सुकलेले आहेत तरीसुद्धा अर्धा तास का होईना पापड उन्हामध्ये वाळून घ्यायचे. तुम्ही जर फक्त फॅनच्या हवेलाच पापड वाळून घेतले आणि डब्यात भरून ठेवले तर थोड्या दिवसातच पापड तळल्याच्या नंतर लाल होते. त्यामुळे थोडा वेळ का होईना पापड उन्हामध्ये वाळून घ्या. हे पहा, मी थोडेसे पापड तळून घेतलेत आणि किती मस्त पापड झालेत पहा. खूप मस्त झालेले आहेत, खुसखुशीत आणि खायलासुद्धा खमंग झालेले आहेत. आपण घरगुती मसाला वापरून पापड बनवलेत तरीसुद्धा एकदम मस्त पापड तयार झालेत. तर अशा पद्धतीने तुम्ही एक वेळा तरी पापड नक्की बनवून बघा आणि कसे झाले कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, रेसिपी आवडली तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.